आदरणीय स्वामीभक्त रा.य.परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया प्रकरण पहिलं, बालपण आणि शिक्षण यातील बालपण या शीर्षकाच्या लेखाचं वाचन, भाग दहावा. शिक्षणाला अर्धविराम आणि पावसला पुनरागमन. आप्पा आता पावस इथं आपल्या घरी आला. टिळक महाविद्यालयाच्या परीक्षेत उत्तीर्ण झाल्यामुळं माध्यमिक शिक्षण आता पूर्ण झालं होतं. संपूर्ण शुद्ध खादीचा वेश परिधान केलेला ध्येयनिष्ठ विरक्त तरुण पाहून गावातील लोकांना त्याच्याबद्दल आदर आणि प्रेमभाव वाटत असे. त्याच्याबद्दल बोलताना आला गेला असं एकवचनी शब्दप्रयोग न करता आले गेले असे बहुमानार्थी शब्दप्रयोग आता होऊ लागले. आपणही आता आदरार्थीच बोलू. आप्पा घरी आले तेव्हा घरातील परिस्थिती काय होती ती आपण पाहू. घरी आई, चुलती आणि गोदू आणि काशी या दोन बहिणी होत्या. शिवाय आप्पांचा आतेभाऊ राजाराम दादा पटवर्धन हाही बालपणापासून तिथंच होता. वडील विष्णुपंत हे मुंबईस एका पेढीवर नोकरीला राहिलेले असल्यामुळं ते यावेळी घरी नव्हते. घरची सर्व जबाबदारी आईच पाहत असे. दादा तिच्या मदतीला होताच. घरात आता पूर्वीसारखी संपन्न स्थिती राहिली नव्हती. चोरी होऊन घरातील बरीचशी चीजवस्तू नष्ट झालेली होती. प्रपंचाचा वाढलेला पसारा आणि महायुद्धामुळं झालेली महर्गता यामुळं साचीव धन कितीसं पुरणार? शेवटी विष्णुपंतांना नोकरीचा तिटकारा असूनही बायकोच्या आग्रहामुळं मुंबईस नोकरीकरता जावं लागलं. मुंबईहून आप्पांचे बंधू गणपतराव आणि वडील यांच्याकडून येणाऱ्या पैशावर घर सांभाळणं आवश्यक झालं. आप्पा भरपूर शिकून मोठी नोकरी धरील आणि अडचणी कमी होतील अशी मोठी आशा होती. परंतु आप्पांचे विचार मात्र आता अधिक व्यापक, विशाल आणि कर्तव्यनिष्ठ झालेले असल्यामुळं लोकांच्या इच्छेपुढे मान तुकवणं त्यांना आता शक्यच नव्हतं. झालेल्या शिक्षणाचा उपयोग त्यांना ज्यासाठी करावयाचा होता ते त्यांचे त्यावेळचे विचारच त्यांच्या अभंगात पुढे व्यक्त झालेले आहेत. ते असे: शास्त्रे विद्या कला कायती शिकोन, इच्छिना कल्याण जगताचे. यत्ने संपादिले व्यवहार चातुर्य, कराया सत्कार्य योजिनाते.
जळो ते चातुर्य जळो त्याची कला, जी दीना दुर्बळा संरक्षीना. जळो ती संपत्ती जळो त्याचा मान, जळो त्याचे ज्ञान स्वामी म्हणे. स्वामी स्वरूपानंद यांच्या या अभंगात व्यक्त झालेले विचार त्यांनी ऐन तारुण्यातच केलेले होते, ही गोष्ट त्यांच्या त्यावेळच्या आचरणावरून सिद्ध होते. विद्यार्जन चालू असतानाच त्यांची विचारांची बैठक निष्काम लोकसेवेकरिता पक्की होत होती. तत्कालीन देशस्थितीचा विचार करून तरुणांच्या पुढे कोणतं कर्तव्य ठाकलं आहे ते त्यांना स्पष्ट दिसत होतं. महात्मा गांधींचा भव्य आणि दिव्य आदर्श त्यांना दिसत होता. त्यामुळं देशाच्या कल्याणासाठी आपल्या सुखसर्वस्वावर लाथ मारण्याची त्यांची पक्की तयारी झालेली होती. अवघ्या अठरा वर्षांच्या वयातील त्यांचा दुर्दम्य विश्वास आणि निशंक धडाडी ही कौतुकास्पद होती. त्यांनी धन, मान, कीर्ती आणि विद्वत्ता ही देशाकरिता वेचावयाचं ठरवलं. देशभक्तीतच त्यांना देवभक्ती दिसू लागली. त्यावेळची त्यांची ध्येयनिष्ठा किती प्रखर होती हे त्यांच्याच अभंगावरून पाहूया. आधी केले मग सांगितले या समर्थांच्या वचनाप्रमाणे त्यांनी जे पूर्वी आचरण केलं तेच पुढे अभंगात वर्णन केलं आहे असं म्हणण्यात मुळीच अतिशयोक्ती नाही. ध्येयासाठी जगू सोसू सुख दुःखे, ध्येयासाठी सुखे वेचू प्राण. सत्यासाठी मारू स्वार्थावरी लाथ, लौकिकाची मात दूर ठेवू. हरीसाठी करू सर्वस्वाचे दान, झुगारू बंधन अहंतेचे. स्वामी म्हणे मन ध्येयी समर्पून, होऊची आपण ध्येयरूप. या भागाबरोबरच बालपण आणि शिक्षण या पहिल्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. विनंती तुम्हा सद्गुरु स्वामी राया, करोनी कृपा नीरसी मोह माया. सदा वृत्ती हे आत्मरूपी रहाया, तथास्तु म्हणोनी करा शुद्ध काया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.